पुणे ते सोमनाथ गिरनार यात्रा नियोजन. दिवस पहिला, वार गुरुवार. पुणे ते वेरावल. गाडी 11288 वेरावल एक्सप्रेस, VRL express. वेळ पुणे स्थानकावरून रात्रीचे 8:10 वाजता निघते. पोहोचण्याची वेळ दुसऱ्या दिवशी शुक्रवारी संध्याकाळचे 4:20 वाजता वेरावल स्थानक. तिकीट खर्च: स्लिपर कोच SL 515 रुपये, 3 AC 3A 1375 रुपये, 2 AC 2A 1970 रुपये. महत्वाची टीप: वेरावल स्थानकाच्या बाहेर सोमनाथ मंदिराकडे जाण्यासाठी 20 रुपये देऊन शेअरिंग रिक्षा मिळेल. दिवस दुसरा, वार शुक्रवार. वेरावल ते जूनागड. गाडी 22958 सोमनाथ एक्सप्रेस, सोमनाथ एक्सप्रेस. वेळ शुक्रवारी रात्रीचे 9:15 वाजता वेरावल स्थानकावरून निघते. पोहोचण्याची वेळ त्याच दिवशी रात्रीचे 11:06 वाजता जुनागड स्थानक. तिकीट खर्च: स्लिपर कोच SL 180 रुपये, 3 AC 3A 560 रुपये, 2 AC 2A 765 रुपये. महत्वाची टीप: जुनागड स्थानकाच्या बाहेरून भवनाथ तलहटीला जाण्यासाठी 20 रुपये देऊन शेअरिंग रिक्षा मिळेल. दिवस तिसरा, वार शनिवार. गिरनार दर्शन नियोजन. भवनाथ तलहटीला पोहोचल्यानंतर गुरुदत्त शिखर दर्शनासाठी पायऱ्यांनी किंवा रोपवेने जावे. दिवस चौथा, वार रविवार. जुनागड ते अहमदाबाद. गाडी 11463 SMNHJDPEXP. वेळ रविवारी सकाळचे 11:22 वाजता जुनागड स्थानकावरून निघते. पोहोचण्याची वेळ त्याच दिवशी संध्याकाळचे 6:25 वाजता अहमदाबाद स्थानक. तिकीट खर्च: स्लिपर कोच SL 230 रुपये, 3E 570 रुपये, 3 AC 3A 620 रुपये, 2 AC 2A 870 रुपये, 1 AC 1A 1445 रुपये. दिवस चौथा, वार रविवार. अहमदाबाद ते पुणे. गाडी 11049 ADI कोप EXP. वेळ रविवारी रात्रीचे 8:15 वाजता अहमदाबाद स्थानकावरून निघते. पोहोचण्याची वेळ दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता पुणे स्थानक. तिकीट खर्च: स्लिपर कोच SL 365 रुपये, 3 AC 3A 985 रुपये, 2 AC 2A 1395 रुपये. काही महत्त्वाच्या टिप्स. सोमनाथ मंदिर. वेरावलहून सोमनाथला गेल्यावर तिथे सायंकाळी 7:45 वाजता होणारा लाईट अँड साऊंड शो नक्की पहा. तो खूप सुंदर असतो. गिरनार रोपवे. जर तुम्ही शनिवारी गिरनारला रोपवेने जाणार असाल, तर त्याचे तिकीट शक्य असल्यास ऑनलाईन बुक करा, कारण तिथे मोठी रांग असू शकते. अहमदाबाद हॉल्ट. रविवारी संध्याकाळचे 6:25 ते रात्रीचे 8:15 या दरम्यान तुमच्याकडे जवळजवळ 1.75 तास आहेत. अहमदाबाद स्टेशनवर जेवणाची उत्तम सोय उपलब्ध आहे. आरक्षण, रिझर्वेशन. या सर्व गाड्यांमध्ये गर्दी असते, त्यामुळे प्रवासाचे नियोजन किमान 1 ते 2 महिने आधी करून तिकीट बुक करणे सोयीचे ठरेल. आपली माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि पेजला फॉलो नक्की करा.